मला आतापर्यंत 1,10,000 ते 1,20,000 रुपये मला आतापर्यंत आले तर. आणि मी ही ऑन कॅमेरा बोलतोय, कुठलाच क्रिएटर तुम्हाला सांगणार नाही. फक्त माझा एकच आवाज निघाला, फक्त एकच आवाज, गण्या तू जीत आहे. जर कोणाला बघायचं झालं ना माझी आपदा काय मरणात ना कसा वाचलोय मी. अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख, जम्मू काश्मीर, राजस्थान, जयपूर, नेपाळ, काठमांडू, पशुपती.
तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप युनिक आहे. माझ्या शेजारी कोण बसलंय बरेच लोक ओळखतात. फेसबुकवर, इंस्टाग्रामवर ह्या व्यक्तीला भरपूर लोकांनी प्रेम दिलं आहे. आणि तर त्यांचं मी नाव सांगतो, काही जणांनी ओळखलंच आहे. आपल्या चॅनलवर काय ओळखत नसतील तरी पण त्यांना सांगतो मी, MH rider, sorry MH 45 rider, आमच्या टेंभुर्णीची शान, ज्याने सायकलीवर खूप मोठा प्रवास केलेला आहे. मला इथं 50 किलोमीटरवर जर सायकलवर जायचं म्हणलं तर माझी फाटते. <laughs> पण भाऊनी पूर्ण काय काय कुठं कुठं फिरून आल्यात, फक्त तुम्ही त्यांच्या तोंडात ना ऐका. मी त्यांना तिथं दोन शब्द चालू केले, कुठं फिरला ते सांगायला चालू केलं. ती म्हणलं थांबा थांबा जरा आपण व्हिडिओज बनवूया म्हणलं. तुम्ही व्हिडिओ बघा, अशा एका ठिकाणी अशा रिस्की रिस्की ठिकाणी जाऊन आलाय. म्हणजे आम्ही व्हिडिओ बघतो इथं आणि आम्ही कमेंट सांगतो, बाबा एवढी रिस्क घेऊ नको बाबा, आमच्या जीवाला इकडं हे होतंय. पण आता बघू कुठं कुठं फिरले, पहिला प्रवास कुठून कसा चालू केला.
तर समध्यांना तर आधी हर हर महादेव.
हा, ही डायलॉग सगळ्यात पहिल्यांदा असतोय. व्हिडिओ चालू झाला की हर हर महादेव करा करा.
तर मी गणेश भानवसे, MH 45 rider नावानं आपली आयडी आहे आणि आपल्याला 7-8 लाख फॉलोअर्स आहेत. म्हणजे समजे भाऊ लोक आपण एवढी जमा केली ती 1-1.5 वर्षामध्ये. आपण सायकली प्रवास करतो पहिल्यापासून आणि लोकांना, आपल्या भाऊबंधूंना, महाराष्ट्रातल्या लोकांना लांब लांबचं ठिकाणं दाखवतो जी माणसं जाऊन बघू शकत नाही तिथे. तर आपण आतापर्यंत 28,500 किलोमीटर फिरलेलो आणि आपण 3 देश फिरलेलो या. तर या 3 देशामध्ये आपण आता काय काय फिरलोय, कुठले कुठले ठिकाणी फिरलोय तुम्हाला आता नावं सांगतो. नाथ, मुक्तीनाथ, दार्जिलिंग, सिक्कीम, गँगटोक, बाबाधाम, नाथुला, भूटान, आसाम, गुवाहाटी, कामाख्या, अरुणाचल प्रदेश, नंतर न तवांग, नंतर न परत माघारी वेस्ट बेंगॉल हे करून नंतर न परत आपण केदारनाथमध्ये आलो माघारी. आणि दोनदा केदारनाथमध्ये मी सायकल वरती नेली आणि नंतर न मी माझ्या घरी आलो. आणि असा माझा काहीतरी प्रवास होता. पण ह्यातमध्ये पण लय मोठं चढ उतार आलं, मरणाच्या दारातनं 2-3 वेळा माघारी आलो या.
हां, आता ह्यांनी जे काय सांगितलं ते तुम्हाला ह्यांच्या आयडीवर बघायला मिळेल.
भयंकर.
काय काय स्ट्रगल, कुठं कुठं गेल्यावर काय काय असतंय. काय जरी नवीन गोष्ट घडली की लगेच भाऊनं कॅमेरा काढला की बनवला. आम्ही हा इकडे बघतच असतो. तुम्हाला जर बघायचं असेल तर MH rider ह्या आयडीला इंस्टाग्रामला जाऊन बघा, फेसबुकला बघा, सेम चौकट नाव तीच आहे, MH 45 rider. यांनी कसा प्रवास केला, काय केला, सगळ्या अडी अडचणी काय कसं, म्हणजे असा कुठला असा म्हणजे रिस्क आहे का, म्हणजे ज्यावेळेस असं एकांतपणा वाटला किंवा काय?
आता प्रवास करताना लय जास्त म्हणजे सायकलिंगवाल्यासाठी एक चांगली गोष्ट आहे, एक चांगली गोष्ट बी एक आहे आणि वाईट गोष्ट बी एक आहे. जेव्हा आपण चांगला नजारा बघत जातो ना तेव्हा एकदम भारी वाटतं, पण ज्या टायमिंगला लय मोठं मोठं चढ येतात, जेव्हा पाणी मिळत नाही, जेवण मिळत नाही ना, तेव्हा वाटतं मग स्वतःच्या मनात प्रश्न येतात, का करतोय, कशामुळे करतोय, एवढं करून भेटतंय काय? मग ते प्रश्न बी स्वतःच करायचा आणि त्याचे उत्तर पण स्वतःच द्यायचे. ह्यातमध्ये ह्या माणसाला लय स्ट्रॉंग पाहिजे माणूस एवढ्या गोष्टी.
बरं, आता मला प्रश्न सुचला, बरं नेमकं हे फिरायला जायचं डोक्यात कसं आलं?
ही डोक्यातनं असं आलं की मला फिरण्याची आवड पहिल्यापासून होती. मग फिरण्याची आवड पहिल्यापासून असल्यावर मग मी काय केलं, माझा लखनौमधला एक मित्र आहे, मग मी त्याला फोन केला संध्याकाळच्या टायमिंगला. त्याला म्हणलं यार भाई मेरे को घूमने के लिए जाना है, लेकिन यार पैसा नहीं है, गाड़ी पे जाएंगे तो बहुत खर्च आएगा. त्यानं मला जोक मारला, ते मला म्हणला जागी सायकल ये म्हणला. ते माझ्या डोक्यात फिटिंग झालं सायकल जायचं या. मग 6 महिना आधीच मे मधली 14 तारीख निवडली, 2024 मध्ये मे मधली 14 तारीख निवडली. तर मी काय केलं, 6 महिना पुढला प्लॅन केला की ह्या तारखेला मला निघायचं आहे. मी 6 महिना आधी रातून दिवसा काम केलं समजा. मग मी काम करताना मी दिवस पाळीचं जेवढं बी काम करायचं तेवढं पैसे मी घरी द्यायचो. माझ्या भावाचं शिक्षण चालू आहे, शेतीला पैसा लागतो थोडाफार. तर मग आपलं आई वडील काम करतात. तर मी काय केलं, दिवसभराची पगार समजे घरी द्यायचो आणि रात्र पाळीला मी JCBवर मी 15 वर्ष JCB driving केली आहे. आता हे तुम्ही प्लॉटिंग बघता, हे प्लॉटिंग पण मी समजा मॅच केलं आहे. टीममध्ये 15 वर्ष मशीन चालली आपण. तर मी काय करायचो, रात्रीच्याला कामाला जायचो, 1100 रुपये बदली घ्यायचो, 100 रुपये पेट्रोलला ठेवायचो आणि 1000 रुपये मी पोच करायचो. आणि मी दिवसभर काम करायचो, रात्रीला काम करायचो. मी रात्रभर कामाला जायचो, 5 दिवसाला 5000 रुपये मी पाठीमागं ठेवायचो. असं करत मी 5 ते 6 महिनं मी गेलो, रात्र दिवसा मी काम केलं. तर मग मी नंतर ना थोडं थोडं मी सायकल घ्यायला चालू केली, कॅमेरा घ्यायला चालू केलं, जेवढं सेटअप लागते, टेंट घ्या, हे समजा गोष्टी मी घेतल्या. 70-80 हजार रुपये माझं पॅकेजिंगला गेलं माझं समजा. मग नंतर ना निघायचा दिवस आला, आई वडील लागली रडायला, कशाला जायला लागलाय गुनू, तुला काहीच माहीत नाही, शिक्षण फक्त तिथे झालंय, मला इंग्लिश जमतच नाही, मला मराठीला नीट वाचायला जमत नाही. मग विचार करा, आपण मराठी माणूस आहे, आपण काय करून दाखवलं, किती मोठा इतिहास करून दाखवला या. मग मी काय केलं, निघायच्या वेळेस फक्त माझ्या खिशामध्ये फक्त आणि फक्त 5000 रुपये फक्त होतं माझ्या खिशामध्ये. मी निघालो गेलो तेव्हा मला व्हिडिओचा काही इतका नाद नव्हता. मी बरेलीमध्ये गेलो, MP मध्ये बरेलीमध्ये गेलो, मी समोसा घेतलं. मी रोज समोसा खाऊन झोपायचो, पण व्हिडिओ कधी काढत नव्हतो जास्त करून. मग मी सहज कॅमेरा धरला, ही माझा कॅमेरा आहे समजा काही, आता ही कॅमेरा आहे, ही कॅमेरा आहे, चला म्हणलं एक व्हिडिओज काढू म्हणलं. तर मी 6 समोसा घेतलेला 30 रुपयाचं. तर मी असा धरला कॅमेरा, झाडाखाली बसलेलो, उन्हानं भिजलेलो समजा, घामानंही. तर म्हणलं हर माझे भावांना म्हणलं, या म्हणलं भावांनो का समोसा खातोय म्हणलं, ही समोसा आहे म्हणलं, आणि ही 3 समोसं आपले ही 6 समोसं सकाळी 2, दुपारी 2, संध्याकाळी 2 असं खातो म्हणलं, आणि मी झोपतो म्हणलं, माझा प्रवास चालतो महाराष्ट्रातनं टेंभुर्णी या गावातनं मी असा प्रवास करतोय म्हणलं. ते माणसांच्या जीवनाला म्हणजे इतका भावला ना माणसांना व्हिडिओ होती, म्हणजे आसरा बोलणं एकदम ती घामानं भिजलेलो, सायकल रस्त्यावर उभी असलं ऊन आणि ती खातोय. मग मला ती व्हिडिओ माझा एका दिवसामध्ये 1 मिलियनला गेला.
ती व्हिडिओ मिलियनमध्ये गेल्यावर मग मला समध्यांच्या कमेंट एकच, गणेश भाऊ तुम्ही स्कॅनर पाठवा, आम्ही तुम्हाला मदत करू, तुमचा फोनपे नंबर पाठवा, तुम्हाला मदत करू.
हां.
मग मी आता मित्राला फोन केला, यार भाई असा असा मेसेज अरे क्या करू, टाक म्हणला. मग मी काय केलं, मी स्कॅनर माझा तिथं टाकला. मी स्कॅनर टाकल्यानंतर ना मला 10 दिवसामध्ये, 10-15 दिवसामध्ये मला काहीतरी 5 का 6 हजार रुपये मला आलं. मग तिथनं मला माझं मोटिवेशन वाढायला मला चालू झालं तिथनं की बाबा आपण राईड अजून करू, आपण अजून चांगलं चांगले व्हिडिओ बनवत जाऊ आणि अजून चांगलं चांगले व्हिडिओ आपण टाकत जाऊ. तर मग ती वन मिलियनला व्हिडिओ गेले, मग ते अजून उत्सुक झालं ना बाबा, माणसं इतकी बघायला लागली, कमेंट करायला लागली.
उत्साह वाढला.
मग ती रोज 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 करायला लागलो मी, दिवसात 2-3 2-3 व्हिडिओ टाकायला लागलो. ती माणसांना इतकं प्रेम दाखवलं, अक्षरशः एक 2 महिन्यामध्ये 1 लाख फॉलोअर्स माझं कंप्लीट झालं होतं.
होय.
तर मग इतकं माणसांना प्रेम दाखवलं का नाही, आणि मला मदत पण भरपूर लोकांनी केली. मला नाही नाही म्हणता 40-50 हजार रुपये मला माणसांना पाठवलं चांगलं.
चालू प्रवासात, चालू प्रवासात येत होता आणि इकडे पैसे टाकत होते.
तर हां, प्रवासामध्ये. हां हां, आपल्याला आतापर्यंत नाही नाही म्हणता तरी मला आतापर्यंत 1 लाखभर रुपये तरी खर्च आला आहे. आणि जेवढा बी माझा खर्च गेला आहे, मी वैयक्तिक मग फक्त 5,000 रुपये माझं पहिल्यांदा गेलं या.
बाकीचा सगळं पब्लिकने खर्च, सगळे पब्लिक पैसे टाकतात.
समजा माझा खर्च, हां हां, फक्त आणि फक्त एक सांगतो मला आतापर्यंत 1,10,000 ते 1,20,000 रुपये मला आतापर्यंत आले आहेत.
फिर बाबा आम्हाला दाखव लोकेशन.
आणि मी ही ऑन कॅमेरा बोलतोय, कुठलाच क्रिएटर तुम्हाला सांगणार नाही.
हा, कुठलाच क्रिएटर आतापर्यंत पब्लिकून जर पैसे मागितलं तर हिशोब देत नाहीत.
हां हां
जी व्यक्ती पैशाचा हिशोब देत नाही समजून जावा त्याला पैसा भरपूर आलेला आहे.
हां
तर भावने जेवढा आला तेवढा हिशोब सांगितला की 1 लाख रुपये आले, 1,20,000.
<laughs> हां वर हां,
अशीच इमानदारी कायम राहू दे. अजून एक महत्वाचं, ज्यावेळेस प्रवास गेलो खाय प्यायचं तारांबळ कुठं कुठं झाली? प्यायची बियायची.
तारांबळ लडाखमध्ये झाली, अरुणाचल प्रदेशमध्ये झाली.
हा.
आता लडाखमध्ये तर मी मरण समोरासमोर बघितलेलं.
हम्म.
लडाखमध्ये आपण ज्यावेळेस मी घुसलो, शिमला हे गाव सोडल्यानंतर ना केलाँग म्हणून गाव येतं आहे, हिमाचल प्रदेशचं लास्टचं गाव केलाँग येतं या.
हम्म. हा.
केलाँग सोडल्यानंतर ना तिथनं पुढं समजा डेझर्ट एरिया या, तिथं तुम्हाला 300 किलोमीटरपर्यंत तुम्हाला झाड दिसणार नाही, तुम्हाला काय दिसणार नाही, तुम्हाला काय दिसणार नाही.
हा. हा. हा.
कुठंतरी 70 ते 80 90 80 90 80 90 किलोमीटरवर तुम्हाला एखादी झोपडी दिसणार. तिथं बी अख्ख्या ह्याच्यामध्ये तुम्हाला नेटवर्क नसतंय, कुठंच नेटवर्क नसतं या.
हा.
तर मग त्या रस्त्यानं जे टुरिस्ट येईल, जे काय येईल, मग त्याच्या कुठं मागून घ्यायचं, बाबा थोडं पाणी दे प्यायला, बाबा थोडं चॉकलेट दे खायला.
हा.
तर असं थोडंफार त्यांच्याकडं मागून मी खाल्लोय. एक घोट पाण्याचा पिऊन मी 4 तास सायकल ढकलली या, 4 तास लडाखमध्ये, 4 तास.
4 तास.
हां, आणि लई संघर्ष केला. तिथं एक 24 घाट म्हणून एक जागा आहे, तिथं एक अशा बघितलं म्हणून असं बऱ्याच जणांना एक असं मंदिर आहे छोटंसं एका डायव्हरचं, तिथं बाटल्या पाण्याचा ढिगच आहे लडाखमध्ये पडलेला आहे.
हा. हा. बर.
त्या ठिकाणी मी अडकलेलो आहे बेकार, मला पाणी नव्हतं प्यायला मिळलं काय नाही. मग लोक यायची, मग ते कोणतं द्यायची थोडं 2-3 2-3 घोट असं पिऊन मी जगून माघारी आलो या.
<laughs> ती बर्फाचा काय विषय होता मागाशी?
नंतर ना बर्फाचा विषय आणला सर, त्यामुळे व्हिडिओ चालू झाला आहे आमचा.
<laughs>
<laughs> ते काय झालं, अरुणाचल प्रदेशमध्ये गेलतो मी आणि तवांगमध्ये गेलतो. मला जायचं होतं शिला टॉपला, जिथं जसवंत सिंगनं त्या चायनाचे 300 शिपाई एकट्यानं मारली होती. मग ती ह्यांना कहाणी सांगत होतो, मग ही म्हणलं आपण व्हिडिओ बनवू. मग मी तिथं गेल्याच्या नंतर ना अरुणाचल प्रदेशमध्ये मी गेल्यावर मला शिला टॉपला जायचं होतं. मी खाली रात्रीच्या आर्मीमध्ये राहिलेलो, आर्मी कॅम्पमध्ये राहिलेलो मी. तर सकाळी मी निघलो होतो साधारणपणे 8 ते 9 वाजता मी निघलो सकाळ सकाळच्याला आणि तिकडं 4:30 ते 5 वाजता तिकडं अंधार पडतो पूर्णपणे. तर माझं नियोजन जरा थोडं हुकलं. सकाळी जी उजडतं 4:30-5ला जी उजडतं सकाळच्याला, तर मी 6ला निघतो रोज.
हां.
तर मला लेट झाला. मला फक्त दिवसात 10 किलोमीटर अंतर काढायचं होतं आणि 10 किलोमीटर अंतर काढायच्यामध्ये का नाही हे पूर्णपणे एकदम वर होतं असं मला दिसायचं. मला शिखरावर जायचं लय मोठ्या असं डोंगर समजा बर्फ आणि 15,000 फूट हाईटवर जायचं मला शिला टॉपला.
हम्म. हां. हम्म.
तिथं मला जायचं होतं. मग तिथं जायच्या टायमिंगला माझं थोडं नियोजन हुकलं. मी फक्त एक बाटली फक्त भरून घेतली.
हम्म.
मग पाण्याची बाटली भरून घेतल्यावर मी पुढं निघलो आणि मेन रोड सोडला आणि मला शिला टॉपला जायला मी राईटला वळालो. मग मी बाईसाकीमधनं वळालो वर. वर शिला टॉपला निघाल्यावर मी 3 किलोमीटर पुढे गेलो. मला लगभग लगभग 3 किलोमीटर काढायला 12 ते 1 वाजली मला. मग तिथनं पुढे गेलो, मला दिवसामध्ये 5 किलोमीटर अंतर निघलं आणि 5 किलोमीटर निघल्यावर समजा बर्फ होता समजा.
हम्म.
आता थांबायचं तर कुठं, समजा अंधार पडायला लागला, बर्फ पडायला चालू झाला. दुपारपासून जे बर्फ चालू झाला, पाठीमागली बी वाट आणि पुढली बी वाट समजा दोन्ही वाटा बंद झाल्या.
हां.
मध्ये फक्त मी एकटाच, ना हाटील ना काय ना काय. आज 12 वाजता एक, आज सकाळच्याला एक पाण्याची बाटली भरून घेतलेली. मी 24 तास तेवढी पाण्याची बाटली भरलेली. दुपारपर्यंत तर ते पाणी संपलं. आता ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळं मला तिथं पाणी सारखं प्यायला लागतं.
ताण लागाय. हां.
ऑक्सिजनमध्ये पाण्यामध्ये जरा थोडं ऑक्सिजन असतं, त्यामुळं पाणी कंटिन्यू पाणी प्यायचो मी.
हां.
माझं पाणी संपलं लगभग दुपारी 12-1च्या दरम्यान माझ्यापाशी पाणी संपलं प्यायचं. 5 किलोमीटर अंतर काढलं आणि फक्त 5 किलोमीटर राहिले. पण ती 5 किलोमीटर काढण्यासाठी मला अजून नाही नाही म्हणतात तरी 7 ते 8 तास लागत होतं मला तेवढं अंतर काढण्यासाठी.
हां.
मी 4-4:30 वाजता मी झोपलो एका ठिकाणं. मी टेंट बी अशा ठिकाण लावला. मी लय प्रवास केला, 8,500 प्रवास केला मी. पण तिथं मला एक चुकी माझी लय मोठी, माझा जीव घेणी चुकी झाली. आता पूर्णपणे समधी अशी खाई आहे, समधी ही समधी खाई, हिथनं समधी डोंगरात हवा वर येते या.
हां. हां.
आणि ह्या खजा कोणाला मी हिथं बरोबर टेंट लावला. ही आयडिया नव्हती मला माहिती की बाबा हिथनं हवा येते म्हणून.
ही हवा येते. हां.
ही सगळी टेंटला रातभर उलती पालती करण -12 डिग्रीमध्ये रात्रभर प्यायला पाणी नाही, पोटात अन्न नाही.
हां. हां. आई शपथ. अगं माय माय.
आणि तसल्यामध्ये मी टेंट लावून झोपलो. 7:30 वाजल्या की जी हवा चालू झाली समधी खाल्ला हवावर समधी टेंटला उलती पालती उलती पालती करायची.
हां.
माझ्या यूट्यूब चॅनलला 2 लाख व्हिडिओ आहे. जर कोणाला बघायचं झालं ना माझी अपदा काय मरणात ना कसा वाचलोय मी, त्या व्हिडिओला फक्त जाऊन बघा, तुम्हाला कळण मी जीवन मरण समोरासमोर बघितलं. या रात्री 2:30 वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्न होतं पाणी होतं. रात्री 2:30 वाजेपर्यंत मी टेंटला धरून थांबलेलो. शेणसारखा असता ही कुंड उडायचा, ही कुंड उडायचा.
रातभर झोपच नाही.
रात्रभर रात्रभर झोपलो होतो. आणि रात्री त्याला -12 डिग्रीमध्ये टेम्परेचर गेलं आणि त्या टेम्परेचरमध्ये मी समजा अंगाला पॅक जेवढी कपडे आहेत ते समधी कपडे घातली. आर्मी कमांडोची स्लिपिंग बॅग वापरत होतो मी झोपण्यासाठी. ती स्लिपिंग बॅग सुद्धा तिथं काम केलं नाही, त्या स्लिपिंग बॅग सोडला अक्षरशः. मग मी रात्रीच्या 2:30 वाजल्यावर थकून गेलो पूर्णपणे मी. मी आता मग फक्त एकच म्हणलं, आता म्हणलं मिलू तर मिलू आणि जगलो तर जगलो म्हणलं. आणि मी टेंट सोडून दिला आणि झोपलो मी. आता ताकद नाही म्हणलं, हर हर महादेव म्हणलो आणि झोपलो.
मी झोपलो आणि सकाळच्याला मी 7 वाजता माझा डोळा उघडला. माझा जसा माझा डोळा उघडला, तोंडातनं फक्त माझा एकच आवाज निघाला, फक्त एकच आवाज, गण्या तू जीत आहे. एकच आवाज फक्त, गण्या तू जीत आहे. ही आवाज तोंडातनं निघला निघला. मग मी बघितलं जीत आहे गडी, म्हणलं जीत आहे. टेंटचा मी दरवाजा उघडला आणि नुसतं बाहेर गेलो. बाहेर गेलो आणि जे समोरचं जे दृश्य होतं, म्हणजे मी पृथ्वीच्या एकदम वरल्या टोकाला होतो.
हो.
मला असं वाटतं मी पूर्ण दुनियावरनं खाली बघतो. अजून ते व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ फक्त बघा जर हां यूट्यूबला आहे.
यूट्यूबला आहे का?
जर बघायचं असलं ना तुम्हाला दुनिया काय आहे, ती व्हिडिओ फक्त आपला जाऊन बघा.
बर, नक्की बघा, मी तर बघतो आता ही व्हिडिओ संपल्यावर.
हां नक्कीच बघा. तुम्हाला बर्फात मी बर्फात कसं राहिलो फक्त माझी मला माहिती, सायकल घेऊन ते बी. आणि तिथनं मी अजून पण माझ्या सकाळ झाली माझ्या पोटात पाणी नव्हतं. मी पाणी जरी गरम करायला गेलो, पाणी गरम करायला, तरी पण माझ्यापाशी ते बर्फ नुसता करपायचा, गॅसनं नुसता बर्फ करपायचा, पण तसं पाणी होत नव्हतं.
होय.
मी मग ती ग्लेशियरचं मोठं दांडकी जमली असते ना, ग्लेशियर दांडकी, ती घ्यायचो मी आणि फोडून खायचो. लय गार लागायचं भयंकर. तसल्याच लाग मी हार न म्हणता नॉर्मल माणूस असताना तर म्हणलं असता मी इथनंच माघार जाईन, पण मी तिथनं माघार नाही आलो, मी तिथनं अजून पुढे गेलो मी.
तर ही बर्फाचा किस्सा ऐकण्यासाठी खास व्हिडिओ घेतला मी.
हा ही किस्सा आहे व्हिडिओ.
आता ही किस्सा मला ऐकला आहे, पण आता बघायचाच आहे. आता हे व्हिडिओ कट करूया, लय मोठा झालाय. नंतर अजून या वेळेस भेट जर झाली तर अजून एक किस्सा आपण ऐकूया. पण आता हे व्हिडिओ इथं स्टॉप करूया आणि नंतर व्हिडिओ जर आला भाऊचा तर नक्की आपण तुम्हाला.
ओके, अजून थोडं 1 मिनिट अजून टाइम घ्या, 1 मिनिट टाइम अजून जे मेन राहिलंय सांगायचं.
हां बोला. हां बरं बोला. हां
मी 5 किलोमीटर ते थांबलो, सकाळ सकाळच्याला उठलो, 5 किलोमीटर अंतर राहिलं होतं माझं. आणि नेमकाच मी तिथनं पुढे गेलो.
हां
ती अंतर काढायला मला लगभग लगभग 3 ते 4 वाजल्या दुसऱ्या दिवशीच्या.
हां हां
मी जसं तिथं पोचलो, मी बघितलं की मला शिला टॉप दिसलं आणि शिला टॉप शेजारी बरोबर एक कॅफे आहे.
हम्म हम्म
मी तिथं गेलो आणि मी सायकल डायरेक्ट फेकून दिली साईडला, फेकून दिली डायरेक्ट कॅफेमध्ये मी गेलो.
हां हां
पळू बी शकत नाही, 2 डांगा जर जोरानं टाकले तरी धाप भरत होत नाही जोरानं, ऑक्सिजन लेवल नव्हता वर.
हां
जसं तिथं गेलो तसं डायरेक्ट आपल्या कोल्हापूरमधला म्हणला तुमचा व्हिडिओ रोज बघतो की भाऊ, म्हणलं मला पाणी द्या आधी. तर मला म्हणलं पाणी द्या, म्हणलं मरायला लागलोय, पाणी नाही म्हणलं, 12 तास झालं म्हणलं माझ्या पोटात, 24 तास झालं म्हणलं पाणी नाही माझ्या पोटामध्ये.
हां
गेलो तसं मला गरम पाणी, 1 लिटर गरम पाणी पिलो, बर्फामध्ये गरम पाणी लागतं प्यायला.
होय.
आणि 6 मॅग्या खाल्ल्या म्या, एवढ्याच्या मॅग्या खाल्ल्या द्या म्हणलं, म्या नुसते मॅग्या होत्या, नुसते मॅग्या, 6 मॅग्या खाल्ल्या एवढ्या.
6. होय.
तेव्हा मला बरं वाटलं. आणि मी शिला टॉपला पोचलो, जिथं जसवंत सिंगनं जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा चायनाची ही 300 शिपाई आपल्या इंडियामध्ये आलती. आणि त्यावेळेस जसवंत सिंगनं एकट्यानं 300 शिपाई संघ एकटा माणूस लढलेला आहे, लक्षात राहून द्या. आणि तिथल्या दोघी बहिणींना नुरा आणि शिला नावाच्या दोन्ही बहिणींना, शेजारच्या गावातल्या बहिणीनं हे एकट्या जवानाला जसवंत सिंगला त्या दोघी बहिणींना साथ दिली होती. आणि ह्या तिघांना मिळून चायनातल्या 300 शिपाईला मारलेलं. आणि ती जागा बघण्यासाठी गेलतो आणि ती 300 शिपाई अजून लाख तिथं तेवढ्या चौकोनामध्ये गाडलेली ती तुम्हाला अजून लाख बघायला मिळेल ती जागा. तर नक्कीच जावा. आणि मी म्हणतो लाईफमध्ये ट्रॅव्हलिंग करा, कारण की जीवनात समधी येते ती, पैसा कमवते ती, समधीच मारते ती. पैशाला महत्त्व नाही, तुमच्या जीवनाला महत्त्व. ज्यावेळेस करोड रुपये बँकेमध्ये असतात, ज्यावेळेस माणूस ज्या वेळेस बेडवर झोपतो ना तर कळतं माझ्या जीवनामध्ये काहीच नाही कमवलं, नुसत्या नोटा छापण्यात मी माझी जिंदगी घालवली भाऊ. त्यामुळे म्हणतो जीवनामध्ये फिरा, पैसा आजचा उद्या येतो या, पण वर्षभर काम करताय ना तर 15 दिवसाची किंवा महिने सुट्टी काढा आणि फिरायला जावा, फक्त ट्रॅव्हलिंग करा.
फिरायला जावा,
मी म्हणतो माणसाला काहीतरी म्हणतोय.
मन फ्रेश होतं जरा, चांगले होतं. आणि भाऊ आपले बांधकाम बघितलं, भाऊ आपलं बांधकाम कसं वाटलं?
बांधकाम भाऊचं एक नंबर आहे आणि खरंच प्रगती लय भारी होती, त्यामुळे मला बरं वाटतंय. त्यामुळे म्हणतो मराठी माणसाला सपोर्ट करायचा, मग आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा फक्त, दुसऱ्यांना मोठी करतो ना आपण आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा.
हं, नाही सपोर्ट लय.
त्यामुळे म्हणतो भावांनो फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा ना आपल्या भावाला अजून मोठं करा, एकच सांगणं आहे. आणि हर हर महादेव.
हर हर महादेव.
<laughs>